नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. जम्मू काश्मीरमध्ये पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवर भ्याड हल्ला केला. दहशतवाद्यांच्या गोळीबारात 27 पर्यटकांचा मृत्यू झाला आहे. यामध्ये महाराष्ट्रातील पर्यटकांचाही समावेश आहे. पुण्यापाठोपाठील डोंबिवलीमध्ये
3 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. पहलगाम इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात डोंबिवली पूर्व पश्चिम शहरातील नवापाडा, पांडुरंगवाडी आणि नांदिवली परिसरात राहणाऱ्या 3 जणांचा मृत्यू झाला आहे. हेमंत जोशी, संजय लेले आणि अतुल मोने या तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. हे तिघेही काश्मीरमध्ये फिरण्यासाठी गेले होते. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी गोळीबार केला होता. त्यावेळी त्यामध्ये तिघेही जखमी झाले होते. उपचारादरम्यान तिघांचाही मृत्यू झाला आहे.
आमच्या इथे मध्यंतरी मीटिंग होती AGM, तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलेलं होतं की आता आम्ही काश्मीरला फिरायला वगैरे जाणार आहे. तारीख वगैरे काय तेव्हा हे सांगितलेलं नव्हतं त्यांनी, पण सर्व फॅमिली जाणार होती असं सांगितलेलं. पण ते आता आम्हाला कळलं की तिथे आता दहशतवादी हल्ला झाला. आम्ही आता बातम्यांमध्ये ऐकलं आणि कळलं की असा दहशतवादी हल्ला झालेला आहे आणि त्यांना शूट केलं आहे. पण आता अजून आम्हाला नक्की कळलेलं नाही की लिस्ट ज्यांच्याकडे आलेली आहे म्हणतात की, पण एकच नाव, पण त्यांची मुलगी आणि त्यांची पत्नी हे दोघंही त्यांच्यासोबत आहे आणि अतुल हे आमचे चांगले मित्र होते.
अतुल मोने जे आहेत तुमच्याबरोबर काम.
अतुल मोने हा माझा मित्र होता आहे आणि तो माझ्या संगती कामावर जायचा. आम्ही 6:14ची डोंबिवलीवरनं लोकल एकत्र पकडायचो. तर मला आता मीडियावरनं आणि आमच्या ग्रुपवर माहीत पडलं की असा असा आतंकवादी हमला झाला आहे तिथं, तर म्हणून मी त्याच्या घरी आलो इथं. तर इथं बघितलं की माझे मित्र पण इथं आहे आणि मीडियावाले पण आहे. तर ह्याची आतापर्यंत खात्री नाही झाली मला, तर फक्त एवढं सांगणार.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.